नमस्कार, मी नेहा सुरेश पाटोळे. मी गेले 6-7 वर्ष थिएटर करते आहे आणि हा माझा पहिलाच मराठी चित्रपट आहे. खरं तर सांगायचं झालं म्हणजे आत्ता पासआउट झाल्यानंतर मी प्रायोगिक नाटक वगैरे करते, सुरुवात आहे, चालू आहे अजून पण. खरं तर मला हा मूव्ही मिळाला माझा जो सिनियर दादा आहे प्रणय दादा आणि रोहन दादा या दोघांमुळे मला ही संधी मिळाली लोकांपर्यंत पोहोचण्याची. ऑडिशन मला प्रणय दादांनी एक ऑडिशन पाठवलेली की तू ही शूट करून पाठव म्हणून लगेच. तर मग तेव्हा मी त्याला शूट करून पाठवली. एकदा पाठवली तर त्याच्यानंतर त्याचा रिप्लाय आला की अजून थोडंसं चांगलं होतं आहे पण अजून थोडंसं काहीतरी प्रेझेन्स असू दे त्यात, म्हणून मी दुसऱ्यांदा पाठवली. भीती वाटत होती खरं तर की सिलेक्ट होईल नाही होईल काहीच माहीत नव्हतं. मग थोड्या वेळाने त्याचा मेसेज आला की अच्छा ओके, सरांनी डन केलं आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी कॉल आला राज सरांचा. कॉल आला तेव्हा माहीत नव्हतं खरं तर हे आपले मूवीचे डिरेक्टर आहेत. तर मी जस्ट नॉर्मल एक सर आहेत म्हणूनच बोलत होते. तर त्यांचा फोन वगैरे आला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांची मला पहिलीच गोष्ट अशी आवडली की त्यांनी सांगताना असं सांगितलं की आपण एक मूव्ही करतो आहे, म्हणजे त्यांनी तेव्हाच आपल्याला आपल्यात मोल्ड केलं होतं. त्यामुळे असं थोडंसं जी भीती वाटत होती ती थोडीशी कमी झाली होती तेव्हाच पहिल्याच कॉलमध्ये. बाकी सांगायचं झालं कॅरेक्टरबद्दल तर मी एक बबडी नावाचं पात्र करते आहे, जे की माझ्या वयापेक्षा लहान आहे, पण मला करायला ते खूप फार मजा आली. बघायला गेलं तर आपण जे आत्ता राहतो सगळीजणं, तर आपल्याला 2 टाईमचं जेवण खूप मिळतं आहे सहज, म्हणजे काम करतो पण आपल्याला ते सहज मिळतं आहे. तशी त्यांची परिस्थिती अजिबात नाही आहे. जर त्यांची परिस्थिती अशी आहे की आपण आज जर माझा भंगार मला मिळालं आणि ते जर मी विकलं आणि त्याच्यातनं पैसे आले तर मग त्यांना ते संध्याकाळचं जेवण मिळतं. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला त्यांच्याबद्दल माहीतच नाही आहे. कॅरेक्टरबद्दल अजून सांगायचं असं झालं तर हे फार म्हणजे आपण ह्या लोकांना कधी बघितलं नाही, बघितलं पण आपण ह्या लोकांचा कधी एवढा विचार नाही केला आहे, जो मला या कॅरेक्टरमुळे विचार करायला मिळाला की अरे बापरे, एवढी म्हणजे एवढ्या खालाकीमध्ये पण लोकं राहतात. मला जेव्हा मी जेव्हा कॅरेक्टर करत होते तेव्हा मला सांगितलं गेलं की असं असं कॅरेक्टर आहे, या कॅरेक्टरचं एज एवढं आहे, ते कॅरेक्टर शांत आहे पण तेवढंच बिनधास्त पण आहे आणि ती लोकं तशी बिनधास्तच असतात. आणि माझ्या बऱ्याच म्हणजे त्या कॅरेक्टरच्या बऱ्याचशा इच्छा आहेत. तिला शाळेत जायचं आहे, तिला बाकीच्यांसारखं शिकायचं आहे, पण परिस्थितीमुळे त्या सगळ्या गोष्टी तिच्या राहत आहेत. तिला जे काम करायचं नाही आहे, म्हणजे जे भंगार वगैरे गोळा, त्या सगळ्या गोष्टी तिला कराव्या लागत आहेत. का तर एक वेळचं तरी निदान पोटात अन्न जावं म्हणून. तर या सगळ्या गोष्टी आहेत. कॅरेक्टर मिळाल्यानंतर म्हणजे मला सांगितल्यानंतर पहिली गोष्ट तर सगळ्या व्हिडिओज बघायला सुरुवात केली की बाबा कसे राहतात किंवा त्यांच्या सवयी काय असतात किंवा ते कसे दिवस काढतात. मग ते सगळे ऑब्झर्वेशन सुरू झालं. येता जाता रस्त्यात वगैरे त्यांना बघणं किंवा त्यांच्यासारखं करणं. मग नकळत ते मला मी मी माझ्या माझ्या बघता बघता ते मी कधी स्वतः असं नकळत त्यांच्या गोष्टी करायला लागले ते मलाच कळलं नाही. त्यामुळे ते असं करताना फार मज्जा आली. शूटिंगच्या दिवशी आम्ही गेलो तिथे, रत्नागिरीत आमचं शूट झालं. तर तिथे आम्ही गेल्यानंतर शूटिंगच्या आदल्या दिवशी म्हणजे खूप भीती होती आम्हाला खरं तर, की तिकडे कसे असतील, कारण की डिरेक्टर बोलल्यावरती आपल्या सगळ्यांच्या डोक्यात आपलं इमॅजिन असं असतं की बाबा डिरेक्टर म्हणजे खूप डेंजर असतात, ते चुकल्यावरती ओरडतात डायरेक्ट, सगळ्यांसमोर इज्जत काढतात वगैरे वगैरे असं खूप होतं. तर ते तसं तिथे काहीच झालं नाही. आमचे राज सर खूप छान होते. आम्हाला प्रत्येक गोष्टी खूप चांगल्या समजावून सांगायचे. शूटिंगच्या आदल्या दिवशी असं केलं की स्क्रिप्ट तर आम्हाला दिली आहे, पण डायरेक्ट शूट करणार किंवा काय काय माहीत नाही. कारण की आम्हाला अशी प्रॅक्टिसची सवय आहे. प्रॅक्टिसशिवाय कोणती गोष्ट चांगली होत नाही. तर त्यामुळे प्रॅक्टिसची खूप सवय आहे. त्यामुळे डायरेक्ट उभं केलं तर काय करायचं, कारण की थिएटर आणि कॅमेरा ह्या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. तर अशी भीती होती. पण शूटिंगच्या आदल्या दिवशी राज सर जे आहेत डिरेक्टर ते आले आणि आमची रीडिंग घेतली, सगळ्यांची रीडिंग घेतली आणि मग तेव्हा काय चुकत होते तेव्हा त्या गोष्टी समजावून सांगितल्या की असं नाही असं घ्यायचं आहे, तसं नाही असं घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं हलकं झालं. पण तरी पण दुसऱ्या दिवशी शूटला गेल्यानंतर कॅमेरा जेव्हा समोर आला तेव्हा असं झालं की बापरे, आता काय म्हणजे कसं करायचं आहे, कारण की थिएटरमध्ये आपण सगळ्या गोष्टी खूप लाऊड करतो, कारण की त्या शेवटपर्यंत पोचल्या पाहिजेत. तसं कॅमेऱ्यात नसतं, कॅमेऱ्यात मोजक्याच गोष्टी करायच्या असतात, इथे तर इथे, तिथे तर तिथे. त्यामुळे अशा गोष्टी खूप होत होत्या. तर शिरीष सर आहेत ते माझे बाबाचे कॅरेक्टर प्ले करत आहेत सदानंद म्हणून. तर त्यांनी आम्हाला म्हणजे त्यांनी मला खूप कॉन्फिडन्स दिला. म्हणजे मी त्यांच्याशी बोलली की सर मला खूप भीती वाटते खरं तर करायला, असं वगैरे वगैरे. तर त्यांनी मला खूप छान समजावलं आणि त्यांच्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स मिळाला आणि त्या कॉन्फिडन्समुळे मी एवढं छान करू शकले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी जी आई करते प्रतिभा मॅम, सो त्यांच्याकडून पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. माझी जी आजी करते आहे मंजुषा मॅम, त्यांच्याकडून पण खूप खूप गोष्टी अशा शिकायला मिळाल्या, नवीन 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 गोष्टी कळाल्या. <clears throat> आणि जे आईची मैत्रीण करते म्हणजे चंद्री, ती तर आम्ही दोघी मैत्रीणच आहोत. त्यामुळे आमचं बोलणं झालं होतं की तिथे जाऊन आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे. पण आमचा म्हणजे आमची पहिलीच फिल्म आणि बाकी सगळे आपल्यापेक्षा खूप मोठे मोठे ग्रेट आर्टिस्ट आहेत, डिरेक्टर एवढे छान आहेत, तर आपण त्यांच्यासमोर कसं करायचं किंवा काय करायचं या गोष्टीची भीती खूप होती. पण असं आम्हाला कधीच जाणवलं नाही. एवढे दिवस शूटमध्ये आम्हाला कधीच जाणवलं नाही की ही लोकं एकदम की इगो दाखवतात, माज दाखवतात, असं काहीच नव्हतं. उलट खूप छान समजून सांगत होते आम्हाला. त्यामुळे करताना खूप मज्जा आली. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आता 26 जानेवारीबद्दल, या मूवीबद्दल, ही मूवी मी तर स्टोरी ऐकलीच नव्हती. पहिली गोष्ट म्हणजे मी फक्त नाव ऐकून हां हो म्हणाले होते. ही मूवी, सॉरी, हां, तर स्टोरीबद्दल सांगायचं झालं तर सगळंच नाही सांगत, कारण की मग तुम्ही चित्रपटात जाऊन थिएटरमध्ये जाऊन बघणार काय ना चित्रपट. स्टोरी खूप कमाल आहे. म्हणजे ह्या स्टोरीतून खूप छान संदेश येतो आहे बाहेर. खूप मला असं वाटतं की असं वाटतंय जे झालंच पाहिजे की हा मूवी बघून निदान गोष्टी बदलल्या पाहिजेत ज्या खरंच गरजेच्या आहेत. म्हणजे 26 जानेवारीला आपण एवढे 75 वर्ष झाली अमृत महोत्सव म्हणून सेलिब्रेट करतो, तर खरंच असं आहे का? म्हणजे आपण करतो आहे, पण आपल्याबरोबर जी अजून माणसं आहेत, ज्यांना अजून न्याय मिळालाच नाही आहे, जे अजून रस्त्यावरती राहत आहेत, आपण जे अन्न टाकतो आहे ते ती लोकं खात आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी असून आपण एवढं कसं छान सेलिब्रेट करू शकतो? म्हणणं एवढंच आहे की हा चित्रपट बघितल्यानंतर मला खूप असं वाटतं आहे की खरंच ह्या समाजात बदल होतील आणि झाला पाहिजे, जो गरजेचा आहे. चित्रपटाची स्टोरी 26 जानेवारी ही स्टोरी खूप छान आहे आणि ती लेखकाने खूप छान फुलवली आहे आणि त्याच्यात भरीसभर डिरेक्टर असतात जे खूप छान पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांनी खूप छान मांडली आहे ती स्टोरी. ओव्हरऑल सगळ्या बाजूने ती परफेक्ट झाली आहे, 100% झाली आहे. त्यामुळे ती खूप छान होणार आहे आणि खूप मोठी होणार आहे. आणि अजून सांगायचं झालं म्हणजे आता सांगितलं डिरेक्टर, रायटर या सगळ्यांबद्दल सांगितलंच, पण आपल्याला आपण ते कॅरेक्टर प्ले करतो, पण आपल्याला ते पूर्ण मदत होते ती मेकअप दादा, कॉस्ट्यूम आणि हेअर दिदी. तर ह्या तिघांचं काम पण एवढं खूप छान होतं. त्यांनी कधीच असं म्हणजे असं भासवून नाही दिलं की अरे म्हणजे की वरच्यावरती की आता चल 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 झालं आहे व्यवस्थित. म्हणजे काय काय मध्ये मी असं पाहिलं आहे की असं होतं की अच्छा अच्छा झाला मेकअप, झाला झाला, चला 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 चला, असं काहीच नाही. त्यांनी खूप छान पद्धतीने मेकअप केलेला, खूप छान पद्धतीने कॉस्ट्यूम डिझाईन केले होते. त्यामुळे खूप सोपं झालं मला पण ते कॅरेक्टर प्ले करताना, कारण की अर्धी मदत मला त्याच गोष्टीमुळे झाली, मेकअप आणि कॉस्ट्यूममुळे. आणि बाकी सांगायचं झालं तर आमचं बॉन्डिंग तर खूप छान झालं होतं, बाबांचं, माझं आणि आईचं आणि आजीचंसुद्धा. त्यामुळे खूप छान असं कुठली हे वेगळं आहे, ते वेगळं आहे, हे वेगळं आहे असं वाटत नाही. खरंच ती एक फॅमिली खरंच आहे असं वाटतं आहे. आणि हां, मला असं म्हणजे मला करताना जर मज्जा आली तर मला नक्कीच खात्री आहे की तुम्हाला बघायला पण खूप मज्जा येईल आणि तसा चित्रपट आहे सुद्धा. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करते की हा चित्रपट जेव्हा केव्हा रिलीज होईल तेव्हा तुम्ही सगळेजणं थिएटरमध्ये उपस्थित राहाल आणि तो चित्रपट बघाल आणि नक्की तुम्हाला तो आवडेल. मी खात्री देते. मला खूप पॉझिटिव्हिटी आहे या चित्रपटाला घेऊन, कारण खरंच हा चित्रपट समाजाला संदेश देणारा आहे. Thank you.